Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
श्री क्षेत्र माहूर येथील शासकीय विश्रामगृहाच्या सभागृहात माहूर किनवट किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भीमराव केराम यांच्या अध्यक्षतेखाली व बाबुराव केंद्रे, माजी नगराध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र केशवे, तालुकाध्यक्ष निळकंठ मस्के, शहराध्यक्ष गोपू महामुने, महिला मोर्चाच्या तालुकाध्यक्षा पद्मा गिऱ्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी भाजपाची बैठक पार पडली. या बैठकीत आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते तालुका कार्यकारिणी व शहर कार्यकारिणीच्या नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्ती पत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना त्यांनी आपल्यावर पक्षाने टाकलेली जबाबदारी चांगल्या तऱ्हेने पार पाडून केंद्र व राज्य सरकारच्या योजना तळागाळातील व्यक्तींना मिळवून देणे या कामी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडावी असं आवाहन केले. पुढे बोलताना आमदार केराम म्हणाले की राज्याच्या लोकप्रिय मुख्यमंत्री देव राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या मूळगावी कॅबिनेट मंत्र्यांची बैठक घेतली. त्यावेळी आपण त्यांना व्हॉट्सअपवर माहूरगडाच्या विकासासाठी भरघोस निधी मंजूर करण्याची विनंती केली होती. त्यानुसार सदर बैठकीत मुख्यमंत्री महोदयांनी पाच तीर्थक्षेत्रांच्या विकास कामांना मंजुरी दिली. त्यात माहूरगडाचाही समावेश असून इथल्या विकासासाठी आठशे एकोणतीस कोटी रुपयांच्या कामाला मंजुरी देण्यात आली. एवढे माहूरगडाचे महात्म्य थोर आहे. यावेळी नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तथा माजी नगराध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र केशवे, भाजपाचे विधानसभा प्रमुख बाबुराव केंद्रे यांनीही आपले विचार मांडले. बैठकीला संजय राठोड, माजी तालुकाध्यक्ष कांतराव घोडेकर, अनिल वाघमारे, अपिल बेलखोडे, विलास चौधरी, महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा पद्मा गिरह, महिला पदाधिकारी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.